गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर भजनी मंडळांना 25,000 रुपये असे महाअनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय आणि हा निर्णय घेण्यासाठी भजनी कलाकारांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची भेट घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा भजनी कलाकार संस्थेचे जिल्हाध्यक्ष संतोष कानडे यांच्या नेतृत्वाखाली आभार मानण्यात आले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भजनी कलाकार उपस्थित होते.
आमच्या कोकणाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकारच्या वतीने आमच्या महायुती सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या कोकणाची संस्कृती सांगणारं आमचं भजन संस्कृती आणि भजन मंडळ यांना प्रत्येकी 25,000 देण्याचा निर्णय आमच्या महायुती सरकारने घेतलेला आहे. यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे या खात्याचे मंत्री सन्मान्य आशिष शेलारजी या सगळ्या जणांचं एक कोकणवासी म्हणून आणि सिंधुदुर्गचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर ह्या सगळ्या प्रक्रियेला पाठपुरावा करणारे आणि मला साथ देणारे आमचे संतोष कानडेजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय आज आमच्या जो महाराष्ट्र सरकारने घेतला त्यासाठी त्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने सगळ्यांना साथ दिली. प्रत्येक भजनी मंडळाला पण मी मनापासून अभिनंदन करेन की आपल्या जडणघडणमध्ये किंवा भावी वाटचालीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या मदतीचा निश्चित पद्धतीने आपल्या भविष्याला आकार देण्यासाठी फायदा होईल, यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
मोरया.